काय लकी ड्रॉ?
लकी ड्रॉ म्हणजे मान्सून सेल आहे.
आहे हो.
मागच्या व्हिडिओमध्ये सर्व आपल्या कस्टमर्सनी बघितलेलाच आहे. 10, 20, 30, 50% जोडी ऑफर मान्सून सेल लागलेलाच आहे.
लागलेलं असतं.
त्या व्यतिरिक्त कस्टमर आपल्याकडे जो 5,000, 10,000, 20,000ची खरेदी करतोय त्यांच्यासाठी आपण लकी ड्रॉ कुपन ही कल्पना डोक्यामध्ये आणली आणि चालू केली. पहिला जो प्राइज आहे तो ऍक्टिवा, दुसरा प्राइज आहे आयफोन 16, तिसरा प्राइज आहे LED, चौथा प्राइज आहे फ्रीज, पाचवा प्राइज आहे वॉशिंग मशीन, त्यानंतर 6, 7, 8, 9, 10 5 जणांना स्मार्टफोन, त्यानंतर 11 ते 50 ज्यांचे नंबर लागतील त्यांना प्रत्येकी पैठणी मिळणार आहे, कडियल बँगलोर पैठणी मिळणार.
बापरे.
म्हणजे 1 ते 50 पर्यंतची आपण असे प्रत्येक विजेत्याला ऑफरचा लाभ देणार आहे.
हा.
5,000ची खरेदी करायची, एक कुपन फ्री मिळणार त्याच्यामध्ये. हा झाला आपण ऑलरेडी डिस्काउंट ऑफर ठेवलेली ते, हा झाला बोनस पॉईंट ऑफर.
5,000. हो.
म्हणजे ज्याची कुणाची 5-6 हजार खरेदी होते, 10-12 हजार खरेदी होते, त्यांना एक कुपन, 2 कुपन, 3 कुपन असे फ्री मिळणार आहे. त्याच्यामध्ये हा लकी ड्रॉ आपण काढणार आहे. याची सोडत आहे की प्रत्येक कुपनच्या पाठीमागे लिहिलेलं आहे. जसे आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन होतात त्याच्या दुसऱ्या दिवशी 7 सप्टेंबरला रविवारी याची सोडत होईल. पनवेलचं दुकान आणि हा पळस्पे फाट्याचा, आपल्या 2 ब्रांच आहेत. पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात, दुसरी पळस्पे फाट्यावर. दोघांची सोडत तुम्हाला इथे पळस्पे फाट्यावर आपली सोडत होणार, ते पण लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये. तुम्ही सर्व असणारच, सर्व लाईव्ह करायचं आणि त्याच्यामध्ये सोडत काढणार आपण.
हो. अरे.
या व्यतिरिक्त आपल्याकडे ट्रेंडिंग साड्या ज्या आहेत त्यांच्यावर भरपूर भरघोस असा डिस्काउंट आहे. भरपूर म्हणजे खूप सारा ट्रेंडिंग साड्यांवर डिस्काउंट देणार आणि प्लस त्याच्या व्यतिरिक्त आपण हा लकी draw, हा लकी ड्रॉ चालू केलेला आहे.
Bonus, bonus lucky draw.
तर माझ्या मते शक्य तेवढ्या कस्टमर्सनी, ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा आणि खूप सारी खरेदी करावी. व्हिजिट करा पनवेलला पळस्पे फाट्यावर इथे.
मी पण आलोय, तुम्ही पण या.
हे बघा साड्यांचा महापूर, बंडल टू बंडल, बंडल टू bundle. हे बघा एकदम जबरदस्त धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. सेल तर लावलेला आहे, मान्सून ऑफर लागलेली आहे. फक्त आणि फक्त 450 रुपये जोडी, म्हणजे 225 रुपयाला साडी पडणार आहे. इरकल साडी,
इरकल.
इरकल 450 रुपये जोडी, फक्त 225 रुपयाला पडेल. कपडा बघा एकदम सॉफ्ट नरम कपडा.
सॉफ्ट कपडे.
225 रुपयाला काय पाहिजे मम्मी, एकदम फ्रेश टू फ्रेश.
हो.
बघा किती स्टॉक बघा इथे, आपले स्टॅच्यू पण बघा, मेनिक्यून उभे आहेत आपले मॉडेल, जिवंत मेनिक्यून.
जिवंत.
हा first prize Activa, second prize iPhone 16. जशी मी ऑफर सांगितलेली आहे तुम्हाला, ही ऑफर तर राहणारच आहे मान्सून ऑफर. आता समजा एका कस्टमरनी यातले जर 20 पीस घेतले, 5,000 बिल बनतोय त्यांचा, तर लगेच त्या 5,000च्या खरेदीवर त्यांना एक लकी ड्रॉ कुपन मिळणार आहे. म्हणजे सोने पे सुहागा, डबल धमाका ऑफर. ऑफर तर आहेच, ऑफरवर डबल ऑफर.
सुंदर अशी ऑफर लागलेली आहे, तर या ऑफरचा लाभ घ्या. Dwarkadhish saree centre, Chhatrapati Shivaji Maharaj चौकात आपलं दुकान आहे, तिथे व्हिजिट करा. इथे पळस्पे फाट्यावर व्हिजिट करा. खूप सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. यानंतर तुम्हाला जास्त व्हरायटी दाखवणार आहे, मोजक्या 2-4 व्हरायटी दाखवणार आहे, कारण गर्दी भरपूर आहे आज दुकानामध्ये. खूप साऱ्या कस्टमरचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. बघा, सुंदर अशी साडी डोला सिल्क
1600.
विथ झालर, जबरदस्त अशी सॉफ्ट डोला. याची सिंगल प्राइस आहे 2000. एकदम नवीन स्टॉक आलेला आहे, लेटेस्ट. 2000ची साडी फक्त आणि फक्त 50% ऑफरमध्ये, जोडी ऑफर फक्त 1000 रुपयाला मिळणार. या जर तुम्ही 5 साड्या खरेदी करता, 5000ची खरेदी करताय, तर याच्यावर तुम्हाला मिळणार आहे लकी ड्रॉ कुपन. हे बघा, कलर बघा, 101 कलर, धमाकेदार ऑफर, 101 कलर, जबरदस्त ऑफर. पाहिजे तेवढी डिझाईन फक्त आणि फक्त 1000 रुपयाला. कुठे मिळणार? Dwarkadhish saree centre, Panvel आणि पळस्पे फाटा इथे. तर वाट कसली बघता, या लवकरात लवकर छान छान साड्या खरेदी करा. सुंदर अशी डिझाईन बघा, पटोला डिझाईन आहे, कैरी डिझाईन आहे, पाहिजे तशा वेगवेगळ्या डिझाईन पाहिजे तेवढा व्हरायटी आलेली आहे. नवीन स्टॉक, सुंदर स्टॉक, कमीत कमी रेट, 50% डिस्काउंट, प्लस तुम्हाला मिळणार आहे डबल बोनस म्हणजे lucky draw coupon. Offer offer offer, ऑफरचा धूमधडाका, एकच नंबर साडी सुंदर बघा, सुंदर अशी कलर डिझाईन. हे बघा, कॅडबरी सिल्क कलर बघा, पूर्ण English colour, total same to same आपल्या डेमोवर लावलेले आहेत. हा बघा, सर्व total light English colour, dusty colours येतील. स्मॉल बुट्टी, मोठी बुट्टी, याच्यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स येतील. जेवढी पीस पाहिजेत, 500, 1000, 2000, आता आपल्याकडे 5000 पीसचा स्टॉक आलेला आहे. याची किंमत आहे 1650, पण आता ऑफरमध्ये लावलेली फक्त आणि फक्त 825 रुपयाला मिळणार आहे. 50%ची ऑफर आहे याच्यावर, 50% डिस्काउंट मिळणार. त्याशिवाय व्यतिरिक्त तुम्ही जर 6-7 साड्या घेताय तर तुम्हाला 5000ची खरेदी तुमची ऑटोमॅटिकली पूर्ण होते. तुम्हाला मिळणार लकी ड्रॉ कुपन, त्याच्यावर मिळणार आहे first prize Activa, second prize iPhone 16. त्याशिवाय 50 बक्षिसं आम्ही ठेवलेली आहेत, ज्याची सोडत दिनांक आहे 7 सप्टेंबर, रविवार 7 सप्टेंबरला तुम्हाला याची सोडत करणार आहे आम्ही लाईव्ह. त्याच्यामध्ये तुम्ही सर्व उपस्थित असणार आहेत. आपले विक्रांत भाई, मम्मी, पंकज ठाकूर, भक्ती म्हणजे अश्विन नाईक, हे जे आपले जे क्लोज फ्रेंड आहेत ते सर्व लाईव्ह करणार. त्या दिवशी आपण सर्वांसमोर लाईव्ह लकी ड्रॉ कुपन उघडणार. प्रत्येक म्हणजे कमीत कमी 50 आपले बक्षीस आहेत. पहिला प्राईज मिळणार आहे ॲक्टिवा, दुसरा प्राईज मिळणार आहे आयफोन 16, त्यानंतर तिसरा प्राईज आहे LED TV, चौथा प्राईज आहे फ्रीज आहे, पाचवा प्राईज जो आहे तो आपला हे असणार वॉशिंग मशीन.
Washing machine.
त्यानंतर 6, 7, 8, 9, 10 हे 5 जे आपले हे विनर असणार आहेत त्यांना मिळणार आहे स्मार्टफोन मोबाईल. त्यानंतर 11 ते 50 पर्यंत प्रत्येकी पैठणी मिळणार आहे. बँगलोर कडियल पैठणी आपण प्रत्येकाला देणार आहे. तर हो, तर या लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या.
11 ते 50.
डिस्काउंट असणारच आहे, मान्सून सेल असणारच आहे. त्या व्यतिरिक्त आपण आपल्या लाडक्या कस्टमरसाठी ही ऑफर आता प्रोव्हाइड करतोय, तर त्या संधीचा फायदा घ्या लवकरात लवकर. ही फक्त ऑफर असणारी आपली 31 जुलैपर्यंत राहणार आहे. 5000च्या खरेदीवर जो लकी ड्रॉ कुपन आपण देणार आहे तो 31 जुलैपर्यंत देणार आहे. तर हो, तर या लवकरात लवकर आणि या संधीचा फायदा घ्या, खरेदी करा.
पूर्ण एक महिना.
व्हरायटी खूप सारी आलेली, सर्व नवीन स्टॉक, टोटल नवीन स्टॉक, प्लस त्याच्यावर 50%चा डिस्काउंट. अजून काय पाहिजे?